Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. मी वर्षा राणी, आपले स्वामी या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज जगाचे चालक मालक पालक श्री स्वामी समर्थ महाराज यांना त्रिवार वंदन करते. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुमच्या सर्वांच्या हातून नेहमी चांगले कर्म घडावे हीच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला पशुपतीनाथचे सोमवार कसे करायचे असतात त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे आणि येणाऱ्या चातुर्मासामध्ये सुद्धा आपण पशुपतीनाथासारखीच छोटीशी आणि साधी सोपी सेवा करायला सांगणार आहे. ती सुद्धा कशी करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ही सेवा केल्याने आपल्याला कोणकोणते फायदे होतात, नवरा बायकोचे भांडण होत असेल, त्यांचे एकमेकाचे पटत नसेल, लहान मुलं हट्टी असतील, तुमची मोठी मुलं त्यांच्या व्यवसायामध्ये कामधंदा व्यवस्थित करत नसतील, नोकरीमध्ये त्यांची प्रगती होत नसेल, त्यांची प्रमोशन होत नसेल, घरामध्ये वादविवाद होत असतील, सासूसुनेचे पटत नसेल, घरामध्ये एकोपा नसेल, घरातील माणसं चिडचिडेपणा करत असतील, घरामध्ये एकत्र राहत नसतील, वादविवाद होत असतील, अशा अनेक कारणे आहेत. अशा अनेक कारणामधून आपल्याला पशुपतीनाथाची छोटीशी आणि साधी सोपी सेवा या चातुर्मासामध्ये करायची आहे. मीही ही सेवा करायला सुरुवात करणार आहे. देवशयनी आषाढी एकादशी या दिवशी पहिला चातुर्मासाचा पहिला दिवस आहे. या दिवशीपासून आपल्याला ही सेवा सुरू करायची आहे. अनेक अडचणी आहेत आपल्याला, त्या सर्व अडचणीचं एकच मार्ग आहे. प्रदीप मिश्रा सरजी आपल्याला हे सांगत असतात की तुम्ही दररोज एक लोटा जल शंभो महादेवाला घाला, 5 फुलं पहा पांढरे व्हावा आणि 1 किंवा 2 बेलाचे पत्र तुम्ही जर वाहिलात तर तुमची कसलीही अडचण असेल तर ती चुटकीसरशी निघून जातील, असंही आपल्याला प्रदीप मिश्राजी आपल्याला सांगत आहेत. विविध व्हिडिओ येत आहेत, विविध टीव्हीवर सुद्धा सर्व काही प्रवचनामध्ये वगैरे दररोज तुम्हाला सांगितलं जात आहे की तुम्ही काय करा, शंभो महादेवाला म्हणजेच महादेवाच्या मंदिरामध्ये जाऊन आपण एक लोटा जल अर्पण करा, हे सगळेजण सांगत आहेत. तसंच आपणही येणाऱ्या चातुर्मासामध्ये एक लोटा जल तर अर्पण करायचंच आहे, त्याचबरोबर आपण छोटीशी साधी सोपी सेवा कोणती करायची आहे ते मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि व्हिडिओ बिलकुलही स्किप करू नका, शेवटपर्यंत ऐका, कारण शेवटी मी पूजेला लागणारं कोणतं साहित्य आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे फोटो टाकणार आहे. ते फोटो तुम्ही पाहून काय करायचं आहे, तशा पद्धतीनं तुम्ही घरून जात असताना साहित्य घेऊन जायचं आहे. काय करायचं आहे, पहिल्या दिवशी आपण जसं घरच्या घरी आपण देवाची पूजा करतो तसंच तुम्ही एका प्लेटामध्ये स्वच्छ ताट, तुम्ही नवीन ताट असले तरी पण तेही घेऊ शकता. जे काही तुम्ही पूजेला घेऊन जाणारा डब्बा आहे किंवा तुमच्याकडे टोपली आहे, ताट आहे, ज्या ह्याच्यामध्ये तुम्ही घेऊन जाणार आहात पूजेचं साहित्य, त्याच्यामध्ये सर्व तुम्ही पूजेचं साहित्य काढून ठेवायचं आहे. हळद, कुंकू, अक्षदा, गुलाल, अष्टगंध, विभूती, गोपीचंद, परत पांढरी फुलं, जेवढे काही तुम्हाला बेलपत्र भेटतील तेवढे बेलपत्र घ्यायचे आहेत. त्यानंतर आपल्याला सांगितलं जातं की कोणाच्या मागे साडेसाती असेल, शनिग्रह असेल, संतती होत नसेल, मुलगा पाहिजे असेल किंवा तुमच्या कुटुंबामध्ये एकोपा नसेल, अशा अनेक अडचणी सांगितल्या जातात. या सर्व अडचणीचा एकच उपाय आहे, तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन एक लोटा जल अर्पण करणे. त्याचबरोबर तुम्ही एक लोटा जल तर अर्पण करणारच आहात, त्याचबरोबर आपण हे साहित्य घेऊन जर महादेवाची एक 5 मिनटं मनोभावनाने पूजा केली तर याचा आपल्याला कितीतरी पटीने फळ भेटणार आहे. म्हणून तुम्ही ही मनोभावनाने पूजा करायची आहे. हे सर्व साहित्य घेऊन गेल्यानंतर तुम्ही महादेवाची पंचामृत पण घेऊन जायचं आहे सोबत. पंचामृत म्हणजे दही, दूध, साखर, तूप आणि मध हे सर्व एकत्र केलं की ते पंचामृत तयार होतं. हे पण तुम्ही घेऊन जायचं आहे. मनोभावनाने जसं आपण रेग्युलरी मंदिरामध्ये आपल्या घरातल्या देवी देवतांची पूजा करतो तशाच पद्धतीनं देवी देवतांची पण पूजा, महादेवाची पूजा करायचं आहे. पूजा केल्यानंतर आपण फुलं अर्पण करायची, बेलं अर्पण करायचं, वस्त्र घेऊन जात असाल तुम्ही, शक्य होत असेल तर वस्त्र घेऊन जा, उदबत्ती लावा, धूपबत्ती लावा, तुपाचा दिवा घेऊन जावा, तुपाचा दिव्याने महादेवाला ओवाळा. आणि त्यानंतर तुम्हाला साडेसाती आहे म्हणून सांगितलेलं आहे, शनिदोष आहे म्हणून सांगितलं आहे किंवा अजून काही जे काही तुम्हाला सांगितलेलं आहे तर तुम्ही काय करायचं आहे, एक मूठ गहू अर्पण करायचे, एक मूठ मूग अर्पण करायचे, एक 2-3 चिमूटभर काळे तीळ अर्पण करायचे. त्यानंतर जवा असतात ते जवा अर्पण करायच्या, 2-3 मिरे अर्पण करायचे, 2 लवंगा अर्पण करायच्या, शमीची पानं अर्पण करायची. जेवढे तुम्हाला या एवढ्या 4-5 वस्तू ज्या मी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या 4-5 वस्तूपैकी तुमच्याकडे जे उपलब्ध आहेत ते तुम्ही घेऊन जायचं आहे. कुठल्याही स्टॉलवर काळे तीळ भेटतात, सर्व काही साहित्य अर्धं तर आपल्या घरातच असतं. आणि दररोज महादेवाला जात असताना तुपाचा तेल दिवा पण घेऊन जायचा आहे आणि तेलाचा दिवा पण घेऊन जायचा आहे. मनोभावे श्रद्धापूर्वक आपण ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा तर मंत्र सर्वांना तोंडपाठच झालेला आहे. हा मंत्र तुम्ही म्हणत म्हणत महादेवाची पूजा करायचा आहे. आणि हा मंत्र जर तुम्हाला अवघड वाटत असेल तर ओम नमः शिवाय हा तर सोपाच मंत्र आहे, तो पण तुम्ही म्हणायचा आहे. एक लोटाभर जल अर्पण करून व्यवस्थितरित्या शंभो महादेवाची पूजा करायची आहे. पूजा झाल्यानंतर आरती करायची आहे, गोडाचा नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला गोडाचा नैवेद्य दाखवणं होत नसेल तर तुम्ही एखादं कुठलंही जे सीजनेबल फळं आहेत ते कुठलंही फळ घेऊन जाऊ शकता. फळं पण तुम्हाला आणणं शक्य होत नसेल तर घरी तुमच्या मिश्री साखर असते ते साखर घेऊन जाऊ शकता आणि नाही तर मग तुम्ही ड्रायफ्रूट्स घेऊन जाऊ शकता. कुठलंही जे तुम्हाला शक्य आहे ते तुम्ही जाऊन घेऊ शकता. दररोज न चुकता तुम्ही उठत बसत काम करताना स्त्रियांनी श्री स्वामी समर्थ जप तर करायचाच आहे, त्याचबरोबर आपल्याला ओम नमः शिवाय जप करायचा आहे. आणि ओम नमः शिवाय हा जप सोपा आहे. त्याचबरोबर तुम्ही काय करायचं आहे, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम. आणि तुम्ही सतत तुमच्या मनामध्ये ज्या अडचणीसाठी किंवा ज्या समस्येसाठी तुम्ही संकल्प सोडून पूजा सुरुवात केली आहे. तो संकल्प तुम्ही सुरू केल्यानंतर तुम्ही अपशब्द कोणालाही बोलू नका, कोणालाही दुजाभाव करू नका, द्वेष मत्सर असं कोणाशीही वागू नका. सत्य बोला, सत्य वागा, इतरांशी नम्रपणे बोला, तुम्ही पण नम्र राहा, मोठ्यांचा आदर करा. ह्या गोष्टी तुम्ही कटाक्षाने पाळायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्ही नंतर काय करायचं आहे, दिवसभर जेव्हा जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तेव्हा तुम्ही ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम तुम्ही शंभो महादेवाला तुमच्या अडचणी सांगायच्या आहेत. स्वामी म्हणायचं आहे, तुम्ही स्वामी म्हणा, महाराज म्हणा, शंभो महादेवाला महादेवा म्हणा, ओ बाबा म्हणा, जे तुम्हाला शक्य होईल ते तुम्ही सतत त्यांच्याशी बोलत राहायचं आहे की देवा महादेवा माझी ही अडचण सुटकीसरशी तुम्ही सोडवलीच पाहिजे, अशी सतत तुम्ही श्री महादेवाला विनंती करायची आहे. आणि जेव्हा तुमची सर्व पूजा अर्पण झाली ना, तेव्हा तुम्ही काय करायचं आहे, बाहेर आल्यानंतर मंदिराच्या बाहेर काय असतं, नंदी असतो. नंदीच्या उजव्या कानामध्ये तुम्ही तुमची अडचण दररोज सांगायची आहे. दररोज तुम्ही नंदीच्या कानामध्ये तुमची जे काही अडचण आहे ती अडचण तुम्ही नंदीला सांगायची आहे. आणि अडचण सांगितल्यानंतर परत तुम्ही महादेवाला मुजरा करायचा आहे, नाक घासून पाया पडायचा आहे, डोक्यावर पदर घेऊन नाक घासून मनोभावनाने पाया पडायचा आहे. आणि दिवसभर जेव्हा जेव्हा तुम्हाला आठवण आली तेव्हा तेव्हा तुम्ही ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम, ओम श्री शिवाय नमस्तुभ्यम हा सतत मंत्र तुम्ही जप करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही Shree swami samarth जप पण करायचा आहे, ओम नमः शिवाय जप करायचा आहे. तुम्हाला जे सोयीस्कर वाटतं, जे सोपा जप वाटतो तो तुम्ही जप अवश्य करायचा आहे. त्यानंतर पशुपतीनाथचे सोमवार आपल्याला श्रावण महिन्यामध्ये करायला जमत नाहीत, म्हणून आपण श्रावण महिना संपल्यानंतर करायचे आहेत. श्रावण महिना संपला की मग आपण पशुपतीनाथचे सोमवार करू शकतो. ते सुद्धा खूप हे आहे, त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पशुपतीनाथचे सोमवार कसे करायचे आहेत ते मी तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला या चातुर्मासामध्ये पहिल्या दिवशीपासून देवशयनी एकादशीपासून ते प्रबोधनी एकादशीपर्यंत म्हणजेच 4 महिने आपल्याला ही सेवा करायची आहे दररोज. आणि ज्या दिवशी प्रदोष आहे, ज्या दिवशी अमावस्या आहे, ज्या दिवशी पौर्णिमा आहे, ज्या दिवशी शिवरात्री आहे, या 4 दिवशी तुम्ही काय करायचं आहे, 2 वेळेस महादेवाला पाणी घालायला जायचं आहे. म्हणजे सकाळी पण पूजा करायची आहे आणि संध्याकाळी पण पूजा करायची आहे. प्रदोष समयी जर आपण शंभो महादेवाला एक लोटा जल अर्पण केलं, फुलं बेल वगैरे वाहिलं तर ते तर अधिक फलदायी आणि पुण्यदायी आहे. म्हणून तुम्ही ह्या तारखा तुमच्या कॅलेंडरवर काय करायचं आहे, तुमच्या कॅलेंडरवर तुम्ही टिकच करून ठेवायचं आहे, म्हणजे टिक मार्क करून ठेवायचं आहे. ज्या दिवशी प्रदोष आहे, ज्या दिवशी अमावस्या आहे, पौर्णिमा आहे, त्यानंतर शिवरात्री आहे, हे सर्व दिवशी तुम्ही काय करायचं आहे, डबल महादेवाला पाणी घालायला जायचं आहे आणि सोमवारी पण डबल पाणी घालायला जायचं आहे. असं तुम्ही कंटिन्यू 4 महिने करायचं आहे. ही सुद्धा खूप प्रभावी सेवा आहे. मी सुद्धा ही सेवा करणार आहे. म्हणून तुमच्या सर्वांना माझी तळमळीची आणि कळकळीची एवढीच विनंती आहे की तुमच्यासुद्धा जीवनामध्ये असणारे प्रश्न, तुमच्यासुद्धा असणाऱ्या समस्या घरातील समस्या, बाहेरील समस्या, नोकरीबाबतच्या समस्या, कुठल्याही समस्या असतील तर ते माझ्यासारख्याच तुमच्याही समस्या असतील तर ते समस्या सोडवण्यासाठी तुम्हालासुद्धा मदत व्हावी एवढीच माझी अपेक्षा आहे. म्हणून मी तुमच्या सर्वांना कळकळीने आणि तळमळीने सांगत आहे की ही शंभो महादेवाची तुम्ही ही छोटीशी सेवा जरूर करायची आहे. मी सुद्धा सुरुवात करणार आहे आणि तुम्हीसुद्धा सुरुवात करायचं आहे. फक्त पूजेला जाण्याच्या अगोदर तुम्ही काय करायचं आहे, संकल्प करायचा आहे की तुम्ही कुठल्या कारणासाठी पूजा करत आहात, ती तुम्ही संकल्प करून मग तुम्ही 4 महिने न चुकता ही सेवा करा आणि मग बघा, तुम्हाला जर तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही तर मला नक्कीच कमेंट करून सांगा की ताई मला आमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं आहे. तुम्ही कमेंट करून मला सांगायचं आहे. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर जास्तीत जास्त तुम्ही तुमच्या पाहुण्यांना, नातेवाईकांना शेअर करायचा आहे. Shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.